वारंवार वाढते अपघात व निष्काळजी वाहन चालकांमुळे होणारे भयानक अपघात या सर्व गोष्टींचा विचार करून पुण्यातील एस पी पी एल ही संस्था चालक जागृती अभियान गावोगावी राबवताना दिसत आहे. नक्की काय आहे या संस्थेचा उद्देश आणि खरोखर या अभियानाचा बेशिस्त वाहन चालकांवर काही परिणाम होईल का, हे जाणून घेतलंय आमचे माळशेज प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी.
या डिंगोरे या ठिकाणी माझ्यासोबत हे साहेब लोक आहेत. या ठिकाणी एक दिवसीय रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. या ठिकाणी पुण्यातील एस पी पी एल या या कंपनीने हे अभियान राबवलेलं आहे. यामध्ये वाहन चालकांसाठी जास्तीत जास्त वाहन चालकांपर्यंत वाहतुकीचे नियम आणि वाहतुकीचे नवीन कायदे, नवीन कलम या संबंधीची जी माहिती पुस्तिका वाहन चालकांना अगदी अल्पदरामध्ये देण्यात येत आहे. या माझ्यासोबत लोकांना नियम समजून सांगणारे साहेब माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करणार आहोत. साहेब, काय सांगाल, या माध्यमातून, या रस्ता अभियानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत तुम्ही क- कुठले नियम त्यांना समजून सांगतायत किंवा या पुस्तके पुस्तिकेच्या मार्फत त्यांना नक्की काय ज्ञान मिळणार आहे त्यातून?
हां, नेमकं या प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे लोक काय करतात, वाहनं खरेदी करतात, परंतु आपल्याला किती नॉलेज आहे याबद्दल कोणीही मा माहिती मिळवत नाही किंवा त्या दृष्टीने तयारी करत नाही. हे आमच्या लक्षात आलं, आमच्या संस्थेच्या लक्षात आलं. मग आमच्या संस्थेने काय केलं की जनजागृती अभियानाअंतर्गत प्रत्येक महा महामार्गावर किंवा असे ग्रामीण रस्त्यावर एक दिवस चालक जागृती अभियान राबवायचं आणि वाहन चालकांना किती माहिती मिळायला पाहिजे, सोप्या पद्धतीने त्यांनी काय काय पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, काय काय अभ्यास केला पाहिजे. आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे मागच्या वर्षी मोटर वाहन कायदा बदलला, म्हणजे नवीन कलम आले, नवीन दंड आले, हे लोकांना माहिती नाही, ते त्यांना माहीत झाले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता सुरक्षामध्ये किती अभ्यास आहे, किती नॉलेज आहे, किती तयारी होणं गरजेचं आहे, हे वाहन चालकाला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. त्या त्यांना प्रत्यक्ष घरी बसल्या बसल्या आपल्याला अभ्यास करता येईल, त्याची तयारी करता येईल, आपल्या मुलांना सांगता येईल. मग या दृष्टीने ते अभियान आहे. त्या अभियानामध्ये आम्ही एकदम सोप्या पद्धतीने एक मार्गदर्शिका तयार केलेली आहे, जेणेकरून वाहन चालकांना ती मार्गदर्शिका सहजासहजी कुठे उपलब्ध होत नाही, अशी एक मार्गदर्शिका तयार केली. ती मार्गदर्शिका आम्ही वाहन चालकांसाठी उपलब्ध केली. मग माहिती देऊन ज्यांना ज्यांना पाहिजे, स्वइच्छेने घ्यायचे असतील त्यांना त्या मार्गदर्शिका दिल्या जातात. ज्यांना ज्यांना नको असतील त्यांना मग ते बॅनर्स वगैरे दिले जातात वाचायला. मग वाहन चालकांचा प्रतिसाद चांगला आहे ह्या योजनेला. वाहन चालक म्हणतात की आम्हाला असं मार्गदर्शक यापूर्वी मिळालं नाही, आम्ही घेतो, वाचतो. म्हणजे एकंदरीत वाहन चालकांची टेंडन्सी बघता प्रतिसाद चांगला आहे. त्या दृष्टीने मग हे अभियान चालू आहे आणि आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये सर्व रस्त्यांना एक एक दिवस घेऊन पुणे जिल्हा ग्रामीण विभागामध्ये हे अभियान राबवणार आहे, जेणेकरून गा गावागावामध्ये हा अभ्यास गेला पाहिजे, प्रत्येकजण जागरूक झाला पाहिजे. आता हे रस्ता सुरक्षा नियमाच्या बाबतीमध्ये मला एक वाक्य असं बोलायचं आहे, जोपर्यंत जागृती होत नाही तोपर्यंत अपघात कमी होणार नाही. कारण पहिली गोष्ट जागृतीच झाली पाहिजे आणि जागृती होण्यासाठी वाहन चालकाचं ज्ञान वाढवणे ही सर्वात पहिली पायरी. त्याचं ज्ञान वाढलं पाहिजे. मग अगदी सोप्या सोप्या पद्धतीने कसं वाहन चालकांपर्यंत जाता येईल आपल्याला, तर ते या दृष्टीने आमच्या लक्षात आलं. एक मार्गदर्शिका तयार केली, ती त्यांना उपलब्ध करून द्यायची अल्पदरामध्ये. लोक आवडीने घेतात, आवडीने वाचतात. आणि गेल्या चार वर्षापासून हे अभियान जवळजवळ महाराष्ट्र राज्यामध्ये अकरा जिल्ह्यांमध्ये राबवलं, पण अकराही जिल्ह्यामध्ये चालकांचा प्रतिसाद समाधानकारक होता. म्हणजे आम्ही याच्यावरून असा अंदाज केला की चालकांना आवडणाऱ्या पद्धतीने जर आपण चालकांना अप्रोच झालो तर चालक त्याला प्रतिसाद देणार, आवडीने अभ्यास करणार आणि ते करणार. आणि त्याच्यातून मला असं वाटतं की जागृती चांगली होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, दुसरी अजून एक गोष्ट अशी की जानेवारी दोन हजार एकोणावीसपासून हे अभियान आम्ही प्रत्येक गावामध्ये शिबिर राबवणार आहोत. तिथल्या गावातले सरपंच, पोलीस पाटील यांची मदत घेऊन, गव्हर्नमेंटची मदत घेऊन असं मिळून ते शिबिर प्रत्येक गावागावामध्ये राबवलं तर लोक आकर्षित होतील, अभ्यासाकडे आकर्षित होतील, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होईल, अभ्यास करतील आणि खरोखरच आपल्याला मोठी क्रांती घडवता येईल या, या अभियानात.
दिवसभरात शेकडो पुस्तकं विकली जातात. तुम्हाला काय वाटतं, खरोखर या शेकडो पुस्तकांच्या माध्यमातून लोक त्यातून अभ्यास करून खरोखर नियमांचं पालन करतील आणि अपघातांवर याचा काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
हो, याचा परिणाम म्हणजे रिझल्ट आम्हाला चांगलेला आहे. कारण आम्हाला बरेचसे वाहन चालक डायरेक्ट फोन करतात किंवा साहेब आम्हाला ते अमुक अमुक पुस्तक तुम्ही दिले ते आम्हाला मिळेल का? म्हटलं तुमच्या एरियामध्ये जेव्हा अभियान चालू होईल त्यावेळेला तुम्हाला उपलब्ध करून देऊ. पुस्तक चांगलं आहे, आम्ही वाचतोय, आम्हाला ते फार आवडलं, असं लोकांकडून बरेचसे दिवसातून कमीत कमी दहा फोन येतात आम्हाला या पुस्तकाबद्दल. पण आम्ही त्यांना सांगतो जिथं जिथं तुमच्या तुमच्या एरियामध्ये अभियान असतं की तिथून तुम्ही घ्या, कारण हे अभियान आम्ही व्यापक करणार आहोत आता. आणि पुस्तकं हे सक्तीचे नसतात, ज्याला आवडेल त्याला उपलब्ध करून द्यायचे, मग ते किती क्वांटिटी जातात असं काही नाही. परंतु हे फार महत्त्वाचं काम आहे, कारण अशा एन जी ओसारख्या कंपन्यांसारख्या लोकांनी पुढे येऊन हे जर व्यापक स्वरूपामध्ये राबवलं तर पुष्कळ क्रांती आपल्याला घडवता येईल. कारण हा शेवटी अभ्यास आहे, कारण अभ्यासाला महत्त्व दिलंच पाहिजे, या दृष्टीने आपण त्याकडे बघितलं पाहिजे. आणि आमच्या माहितीप्रमाणे आता आम्ही जवळजवळ चार वर्षापासून या क्षेत्रात काम करतो, तर आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला असं आढळून आलं की जर लोकांच्या आवडीचे उपक्रम जर आपण तयार केले सोप्या पद्धतीने तर लोक त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होतात, असं मला त्याच्यामधून दिसायला आलेलं आहे. असं.
अगदी सोप्या पद्धतीने सहज वाचता येईल अशा पद्धतीने ही पुस्तिका या संस्थेने छापलेली आहे. परंतु लोकांचा अभ्यास कितपत लोक यातून ज्ञान घेत आहेत आणि कितपत या वाहतुकीचे नियम पाळत आहेत हेही खरोखर विचार करण्यासारखं आहे. कॅमेरामन रवी लोटेसह दीपक मंडलिक, Aapla Awaj, डिंगोरे.